नमस्कार, मी भाग्यश्री. BAKHARLiveमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. काल अवघं जग आनंदात होतं. याचं कारण म्हणजे 9 महिने 14 दिवस अंतराळात अडकलेल्या आपल्या भारतीय वंशाच्या अंतराळवीर Sunita Williams आणि त्यांचे सहकारी सुखरूप पृथ्वीवर परतले. या मोहिमेचं अवघ्या जगाला आकर्षण होतं. या मोहिमेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. एकूणच अंतराळवीरांचा हा प्रवास कसा होता, ती मोहीम कशी होती, 7 मिनिटं संपर्क तुटला होता, ते क्षण कसे होते आणि एकूणच या मोहिमेमध्ये काय संशोधन झालं, त्याचा भविष्यात काय फायदा होणार आहे, एकूणच या सगळ्या विषयांवर बोलायला अमित जोशी सर आज आपल्यासोबत आहेत. अमित जोशी सरांची ओळख म्हणजे ते पत्रकार आहेत आणि अवकाश संशोधन किंवा अवकाशात घडणाऱ्या घडामोडींचं वार्तांकन करण्याचा त्यांचा अनुभव आहे. सर, तुमचं BAKHARLiveमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you, धन्यवाद.
आणि काल मी जसं म्हणाले तसं अवघं जग आनंदात होतं, आपण सगळेच खुश होतो, कारण 9 महिने 14 दिवसानंतर Sunita Williams आणि त्यांचे सहकारी सुखरूप पृथ्वीवर परतले. एकूणच तुम्ही आजवर अवकाशातल्या या मोहिमांचं वार्तांकन केलंय, त्यानिमित्तानं लिहिलंय, ब्लॉग लिहिलेत. ही सगळी मोहीम तुमच्या दृष्टीने तुम्ही कशी पाहता, काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही मोठे अपघात या आधीच्या काळात झाले होते. 1886ला चॅलेंजरचा अपघात असेल, स्पेस शटलचा, 2001चा कोलंबियाचा अपघात असेल, त्याचबरोबर साधारण 1963च्या सुमारास सोव्हिएत रशियाचं एक यान जमिनीवर उतरलं होतं, तेव्हा त्यातले तीनही अंतराळवीरांचा मृत्यू झाला होता.
हो,
तर असे अपघात झालेले आहेत. म्हणजे अवकाश मोहिमा आपल्याला यशस्वी होताना जरूर दिसतात.
कल्पना चावलांचं पण ताजं उदाहरण आहे, तो ताजं आहे.
हा 2001चा त्यामध्ये अपघात झाला होता. तर अवकाश मोहिमा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहेत, पण त्यामागे मोठे कष्ट असतात आणि त्याच्यामुळे त्या मोहिमांमागे एक खूप मोठी जोखीम असते आणि असे अपघात झालेले आहेत.
हो.
त्याच्यामुळे अशा पद्धतीनं जेव्हा Sunita Williams आणि तिचे सहकारी अडकले होते, ते अडकल्याचं निमित्तसुद्धा असं होतं की बोईंग कंपनी होती, त्याचं स्टार लायनर नावाचं एक अवकाश यान होतं, किंवा आपण त्याला म्हणूया अवकाश कुपी.
बर.
त्या अवकाश कुपीतून हे दोघंजणं काही दिवसांकरता आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात गेले होते. तिथे काही प्रयोग करणार होते आणि 10 दिवसानंतर, 12 दिवसानंतर परत येणार होते.
वापस येणार होतं. हो.
पण जेव्हा हे अवकाश कुपी जेव्हा अंतराळ स्थानकाला जोडली गेली आणि जोडल्या गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की तिथे काही तांत्रिक बिघाड आहे. तो तांत्रिक बिघाड दूर करण्याचा प्रयत्न केला, पण तो काही झाला नाही. मग त्यातल्या त्यात ती व्यवस्था कशी चांगली राहील याची खबरदारी घेतली गेली. पण अशा अवकाश कुपीतून दोन अंतराळवीरांना जमिनीवर आणणं किंवा पृथ्वीवर आणणं ह्याचे रिस्क, याचा धोका संबंधित यंत्रणा घेतला नाही आणि त्या अंतराळवीरांना न घेतल्याशिवाय त्यांच्याशिवाय ती अवकाश कुपी स्टारलायनर हे जमिनीवर परतलं.
कठीण.
पण जेव्हा स्टारलायनर जमिनीवर परतलं तेव्हा ते व्यवस्थित उतरलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये काही बिघाड झाला नव्हता किंवा आतमध्ये कुठलीही यंत्रणा खराब झाली नव्हती.
खराब झाली.
पण मग मुद्दा असा राहिला की मग असा धोका पत्करून अवकाशवीरांना खाली आणायचं की नाही, तेव्हा ती रिस्क घेतली गेली नाही. पण त्यानिमित्ताने हे दोघेजण अवकाश स्थानकात अडकून राहिले.
हां.
आणि मग मुद्दा असा येतो की मग त्यांना दुसरं यान पाठवून लगेच खाली का नाही आणलं?
बरोबर.
पण अवकाश मोहिमा या मुळातच खर्चिक आहेत. म्हणजे एखादं जेव्हा अवकाशयान पाठवलं जातं त्यातल्या त्यात भारताची अंतराळ संशोधन संस्था आहे इस्रो, ही त्यातल्या त्यात स्वस्तामध्ये मोहिमा जगामध्ये आखते इतर देशांच्या तुलनेत. म्हणजे जेव्हा आपण, तुम्हाला आठवत असेल, जेव्हा आपण मंगळावर यान पाठवलं होतं तेव्हा साधारण त्याचा खर्च काही कोटींमध्ये होता, पण त्याच्या 10 पट खर्च हा त्यावेळेला एका अमेरिकेने एक यान पाठवलं होतं त्याचा खर्च झाला होता.
हो. हो.
म्हणजे थोडक्यात आपण खूप स्वस्तामध्ये मोहिमा आखतो, तेव्हा अवकाश मोहिमा या खूप महाग असतात.
खर्चिक असतात.
तेव्हा मनात आलं आणि दुसऱ्या दिवशी एखादं यान अवकाशात पाठवलं रेस्क्यू करण्यासाठी तर असं होऊ शकत नाही.
असं होऊ शकत.
थोडक्यात सांगायचं तर या मोहिमेचा खर्च म्हणजे Sunita Williams ज्या स्पेसएक्सच्या अवकाश कुपीतून खाली आली तर त्याचा खर्च साधारण 1800 का 1900 कोटी डॉलर्स होता. म्हणजे त्याची तुलना आपण भारतीय रुपयामध्ये केली तर कदाचित हा खर्च 10,000 कोटींपर्यंत जाईल. म्हणजे आत्ताच राज्याचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे.
संकल्प सादर झाला.
तुम्हाला आठवत असेल की त्याच्यामध्ये अनेकांनी टीका केली की आमच्या खात्याला कमी पैसे मिळाले की अमुक अमुक खात्याला पैसे मिळाले नाहीत.
बरोबर. जास्त.
तर त्यातल्या त्यात एक उदाहरण द्यायचं झालं तर आरोग्य खात्याला म्हणे 3,500च कोटी मिळाले. मग आता 3,500 कोटी एखाद्या विभागाला मिळतात आणि अशा मोहिमांकरता 10,000 कोटी रुपये खर्च होतात.
10,000 कोटीचा खर्च होतो.
त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की या मोहिमा किती खर्चिक आहेत.
खर्चिक आहेत.
त्याच्यामुळे त्या Sunita Williams यांना रेस्क्यू करण्यासाठी किंवा त्यांना परत खाली आणण्यासाठी एक वेगळं मोहीम आखावी लागली, जी स्पेसएक्सच्या माध्यमातून आखली आणि त्या मोहिमेची तयारी करायला सुद्धा वेळ जातो. आणि नुसती तयारी करायची नसते तर त्याचा खर्च असतो, त्याचा क्लेम असतो, त्याचा विमा असतो, अशा अनेक तांत्रिक गोष्टी असतात.
गोष्टी गोष्टी असतात.
त्या गोष्टी पूर्ण करण्यात आल्या आणि मगच ही मोहीम आखण्यात आली. आणि मग Sunita Williams यांना जमिनीवर आणण्यात आलं किंवा पृथ्वीवर सुखरूप आणण्यात आलं, म्हणून एवढा वेळ लागला. मनात आणलं आणि अवकाश मोहीम आखली असं नसतं. खर्चिक मोहीम असतात, खूप रिस्क, धोके असतात. त्याच्यामुळे ही मोहीम आखण्यासाठी काही महिन्यांचं प्लॅनिंग करावं लागतं.
निश्चित.
त्याच्यामुळे एवढा कालावधी जावा लागला. म्हणून Sunita Williams यांना जमिनीवर पृथ्वीवर आणण्यासाठी एवढा वेळ लागला.
नक्कीच. त्या 9 महिने तिथे राहिला त्या आणि त्यांचे सहकारी. त्यावेळी नेमकं प्ले स्टेशनमध्ये ते त्यांचं जे वास्तव होतं, नेमकं तिथे त्यांचं काय असतं, रुटीन काय असतं? कारण सर्वसामान्यांना खूप कुतूहल आहे की तिथे त्यांचं एकूण त्यांचे जे व्हिडिओज आले किंवा त्यांचे फूड, ते काय, त्या काय खातात, त्या व्यायाम 2.5 तास त्या व्यायाम करायच्या, कारण शरीरावर गुरुत्वाकर्षण नसल्यामुळे हाडांची तिथे झीज होते. एकूणच ह्या सगळ्या गोष्टी खूप वेगळ्या वेगळ्या लेवलवर तिथे घडत असतात आणि त्यांना तिथे टिकूनही राहायचं असतं आणि त्याबरोबर अभ्यास आणि संशोधनही करायचं असतं. तर अंतराळवीरांचा एकूण दिनक्रम काय असू शकतो आणि काय काय होतं?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाचं वजन एकंदरीत जवळपास 400 टन आहे.
हम्म. हम्म.
त्याचा आकार किंवा त्याचा पसारा म्हणजे त्याचे जे सोलार पॅनल्स आहेत वगैरे सगळा पसारा पकडला तर तो 4 फुटबॉल मैदाना एवढा भरतील एवढा त्याचा विस्तार आहे.
हम्म. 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 हम्म.
बरं, हे अवकाश स्थानक पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत असतं, तर ते किती वेगाने?
हम्म. हां.
तर ते दिवसाला जवळपास 16 प्रदक्षिणा घालतं.
हम्म.
म्हणजे त्याचा वेग हा एका सेकंदाला साधारण 7 किलोमीटर असतो. म्हणजे आत्ता आपण इथे बोलतोय तर माझं वाक्य पूर्ण होईपर्यंत त्या अवकाश स्थानकाने जवळपास पिंपरी चिंचवडच्या पुढचं अंतर कापलेलं असेल.
हम्म.
एवढ्या वेगाने ते आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक पृथ्वीभोवती फिरत असतं.
हम्म.
बरं, हे अवकाश स्थानक अनेक देशांनी मिळून बनवलेलं आहे.
हो.
त्याच्यामध्ये अनेक देशांचा सहभाग आहे. अमेरिका आहे, रशिया आहे, कॅनडा आहे, त्याच्यानंतर युरोपियन स्पेस एजन्सी आहे, जपान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर या देशांनी त्यासाठी पैसा खर्च केलेला आहे.
हम्म.
त्या देशांचे वेगवेगळे मॉड्यूल किंवा भाग हे एकत्र जोडण्यात आलेले आहेत आणि त्यापासून हे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक तयार झाले आहे.
हम्म.
बरं, हे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये काय नेमकं केलं जातं, तर वेगवेगळे प्रयोग केले जातात.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ तिथे एखादं फूल, झाडापासून फूल आपण कुंडीमध्ये किंवा जमिनीवर, शेतामध्ये किंवा आपल्या बागेमध्ये आपण बी लावतो, झाड उगवतो, त्याला आपण पाणी घालतो, सूर्यप्रकाश व्यवस्थित देतो आणि नंतर त्यापासून फूल किंवा फळ मिळतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही प्रक्रिया जमिनीवर खूप सोपी आहे.
हम्म.
पण मग हे अवकाशात त्याचा प्रयोग केला जातो, जिथे गुरुत्वाकर्षण नाही आहे, जिथे एखादी वस्तू ही तरंगत राहते, तिथे माती असेल किंवा संबंधित गोष्ट असेल तिथे बी लावून त्या ठिकाणी कृत्रिम सूर्यप्रकाशाच्या आधारे, कारण हे सगळं बंदिस्त असतं, सूर्याचा प्रकाश थेट त्या भागावर पडत नसतो, तर कृत्रिम सूर्यप्रकाशाच्या मदतीनं तिथे झाडाची वाढ केली जाते आणि फळ असेल, फूल असेल, ते नेमकं कशा पद्धतीचं येतं.
हम्म. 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 हो. थेट पोहोचू शकत नाही. हम्म. हम्म.
म्हणजे समजा आपण इथे बटाटा लावला जमिनीवर आणि तो बटाटा खाण्यालायक असेल, पण तोच जर का अवकाशात आपण बटाटा उगवून दाखवला, तो खाण्यालायक असेल का, खाऊ शकू का आपण?
हम्म. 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 हम्म.
जसा पृथ्वीवरचा बटाटा आहे, जसं त्याच्यामध्ये घटक आहेत, तेच घटक हे अवकाश स्थानकात उगवलेल्या बटाट्यासारखेच असतील का?
हम्म. हम्म.
तर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला जातो. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला चंद्रावर जायचं आहे, भविष्यामध्ये आपल्याला मंगळावर जायचं आहे, त्यासाठी काही महिने आपल्याला अवकाशात प्रवास करायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याची ही सगळी तयारी ही या आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकाच्या माध्यमातून केली जाते.
सुरू आहे.
तिथे वेगवेगळे प्रयोग केले जातात.
हं.
त्या प्रयोगातून मिळणारा अनुभव हा भविष्यकाळात आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर सुनीता विल्यम्सनं नेमकं काय केलं किंवा हे जे आत्ता अंतराळवीर तिकडे गेलेले आहेत ते नेमकं काय करतात, तर हे वेगवेगळे प्रयोग करत असतात.
हं, हं. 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 हं.
त्याचबरोबर काही भौतिकशास्त्रातले प्रयोग असतील, रसायनशास्त्रातले प्रयोग असतील किंवा काही जीवाणू असतील किंवा काही जीव असतील, तर त्या बाबतीत तिथे प्रयोग केले जातात.
हं. हं. हं.
अर्थात ते अत्यंत बंदिस्त असतात, ते बाहेर पसरणार नाही त्याची पूर्ण खात्री केलेली असते.
हं. हं.
बरं, मग प्रयोग काय हे 24 तास करत नाहीत.
हं.
दिवसाचे किंवा त्यांच्या दृष्टीने जे काही 24 तासातले 2-3 तास आहेत तेवढे प्रयोग केले जातात.
हं.
मग बाकीचे वेळ ही लोकं काय करतात, तर गुरुत्वाकर्षण शक्ती तिथे नसल्यामुळे आपल्या हाताचे स्नायू किंवा आपण जी हालचाल करतोय त्याच्यावर खूप मर्यादा येऊ शकतात.
हां. हं. हं. हं, हं.
कारण आपण पृथ्वीवर आहोत तर गुरुत्वाकर्षण शक्ती आपल्याला खेचत असते.
हं. हं.
त्याच्यामुळे आपल्याला वस्तू उचलताना व एखादं जडत्व, आपण एखादा कप उचलला तर आपल्याला थोडंसं जोर लावावा लागतो.
जड. हं.
पण तिथे जोर लावण्यासारखं काही नाही आहे, कारण गुरुत्वाकर्षण शक्ती शून्य आहे.
हं. हं.
त्याच्यामुळे अशा गुरुत्वाकर्षण शक्तीचा परिणाम हा शरीरावर पण होत असतो.
हं. हो.
त्याच्यामुळे तिथे त्यांना कंपल्सरी 1 ते 2 तास हा व्यायाम करावा लागतो, का त्यांचे स्नायू ढिले पडू नयेत म्हणून.
हं. म्हणून, बरोबर.
म्हणजे त्यांना झोपायचं असेल तर त्यांना त्यांची झोप ही अशी जमिनीवर किंवा आपण स्लीपिंग बॅगमध्ये किंवा आपण जसं अंथरुणावर झोपतो तर त्यांचं अंथरूण, त्यांची स्लीपिंग बॅग असते ती कधी कधी अशी उभी असते, म्हणजे ते उभ्या उभ्या झोप काढतात.
हं. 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 हं.
मग त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होतो का, अशा अनेक गोष्टींची तपासणी तिकडे केली जाते.
हं. हं.
साधी अत्यंत गोष्ट की साधारण शौचाला जायचं असेल तर त्या भागात आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात सुद्धा शौचाला जाणं असेल, पाणी पिणं असेल, जेवण असेल किंवा अगदी दात घासणं असेल, ह्या सगळ्या प्रक्रियासुद्धा अत्यंत वेगळ्या पद्धतीनं कराव्या लागतात.
हं. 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 हं, हं. हं. हं.
तर अशा पद्धतीची सवय होणं, अशा पद्धतींच्या गोष्टी तिथे सातत्याने करत राहणं, वेगवेगळे प्रयोग करत राहणं, व्यायाम करत राहणं, वेगवेगळी निरीक्षणं करत राहणं हे सातत्यानं चालू असतं.
हं. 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 चालू असतं.
आणि जसं आपल्याला मनात आलं की चला मला आज कंटाळा येतोय, मी आता काही काम करणार नाही, मी आज मस्तपैकी नेटफ्लिक्सवर पिक्चर बघणार आहे, तर अशा पद्धतीचं नियोजन हे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात नसतं.
हं. हं. सीरीज पाहणं. हं. हं.
तिथे दिवसातले 24 तासातले प्रत्येक मिनिटाला किंवा प्रत्येक तासाला तुम्ही नेमकं काय करणार आहात याचं नियोजन केलेलं असतं.
हं.
त्याच्यामुळे तिथे वावरणारी जाणारी व्यक्ती ही एखाद्या वेळापत्रकाप्रमाणे राहत असते, झोपत असते, जेवत असते, प्रयोग करत असते आणि दिवस काढत असते.
हं. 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 हं.
आता अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आपण पुणे शहरात आत्ता आहोत, तर आपण स्वतःला एका खोलीमध्ये 3 तास स्वतः कोंडून राहिलो तर चौथ्या तासाला, पाचव्या तासाला आपल्याला अस्वस्थ वाटायला लागेल.
हं. हं. बरोबर आहे.
किंवा एक दिवस आपण फार तर फार स्वतःला कोंडून घेऊ, आपण माणसाच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करू, आपण घराबाहेर पडू.
हं.
तर तिथे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये फक्त आत्ता SunitaWilliams आणि त्यांच्याबरोबर एक सहकारी होता, म्हणजे फक्त दोघं जण हे जवळपास 9 महिने वास्तव्य करून होते.
हो.
मग आता दोन व्यक्ती, जसं आपण बिग बॉस सिरीजमध्ये बघतो की एका खोलीमध्ये काय 8-10 लोकं राहत आहेत आणि भले त्यांच्यात काय भांडणं होत असतील किंवा काय एकमेकांची गप्पा मारत असतील, पण दोघं व्यक्ती किंवा एका खोलीमध्ये एखाद्या लिमिटेड लोकांनी राहणं हे सुद्धा त्रासदायक असतं.
हो. नक्की.
तेव्हा याचे मानसिक परिणाम पण होऊ शकतात.
मानसिक परिणाम.
तर अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास, अशा सगळ्या गोष्टींची निरीक्षणं, या लोकांना कंटाळा येणार नाही, ही लोकांची मानसिक स्थिती बिघडणार नाही याची काळजीसुद्धा त्या ठिकाणी वेळोवेळी घेतली जाते.
यासाठी
तर आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकामध्ये अशा व्यापक गोष्टींचा अभ्यास त्या ठिकाणी केला जातो आणि त्याचा उपयोग हा भविष्यात आपल्याला होणार आहे.
भविष्यात आपल्याला होणार आहे. SunitaWilliams या भारतीय वंशाच्या आहेत, त्यामुळे साहजिकच जगाबरोबर आपल्याला पण तितकाच आनंद झाला. पण भारतीय वंशाचा किंवा भारताचा असा अंतराळवीर कधी अशी मोहीम करणार आणि आपण कधी त्यांचं असं स्वागत करणार की ते मोहीम यशस्वी करून भारतात पुन्हा परतले?
आपल्याला माहिती आहे की 1984 साली राकेश शर्मा हे सोव्हिएत रशियाच्या यानामधून अंतराळ अवकाशात गेले होते आणि ते रशियाचं तेव्हाचं जे अवकाश स्थानक होतं सॅल्यूट, त्याच्यामध्ये काही दिवस राहिले होते. मग इंदिरा गांधींनी त्यांच्याशी संपर्क केला होता.
आणि विचारलं होतं.
मग त्यांनी एकदम उत्तर छान दिलं होतं की सारे जहाँ से अच्छा वगैरे, आपल्याला ते सगळं आठवत असेलच.
हो हो. अच्छा आहे. हो हो, माहिती आहे.
तर त्यानंतर एक खूप मोठी गॅप पडलेली आहे, कारण आपण अंतराळवीर जो पाठवला होता तो दुसऱ्या देशाच्या मदतीनं पाठवला होता.
हं,
अंतराळवीर अवकाशात पाठवणं ही खूप कर्मकठीण, तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक आणि अत्यंत खर्चिक गोष्ट आहे.
हं, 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 हं.
आत्तापर्यंत जगामध्ये फक्त 3 देश असे आहेत की ज्यांनी स्वबळावर त्यांच्या देशातल्या व्यक्तीला अवकाशात पाठवलेलं आहे. एक म्हणजे अमेरिका, दुसरी रशिया आणि तिसरी चीन.
बरं. हं, हं. अच्छा.
सोव्हिएत युरोपियन स्पेस एजन्सीचे अनेक लोक हे आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात किंवा अंतराळात जाऊन आलेले आहेत, पण ती एक संस्था आहे, म्हणजे जवळपास 10 ते 12 देश एकत्र येऊन तयार केलेली संस्था आहे.
हं, हं,
त्याच्यामुळे तसं म्हटलं तर देश म्हणून 3च देश हे स्वबळावर अंतराळामध्ये जाऊन आलेले आहेत.
हं. जाऊन आलेले आहेत.
त्याच्यामुळे भारत आता चौथा देश असेल.
हं,
भारत 2025-26च्या सुमारास भारतीय अंतराळवीर अवकाशात पाठवणार आहे.
हं, हं,
त्यासाठी आपली गगनयान नावाची मोहीम आहे, त्याच्यावर आपलं काम करणं चालू आहे.
हं, हं,
या वर्षाच्या अखेरीस अंतराळवीर नाही आहेत पण अवकाश कुपी तयार आहे असं आपण अवकाशात पाठवणार आहोत, त्याची चाचणी करणार आहोत.
हं, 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 हं,
जर का ती यशस्वी झाली तर कदाचित 2026च्या अखेरीस किंवा 2027च्या सुरुवातीला 3 भारतीय अंतराळवीर हे अवकाशात गेलेले असतील.
हं, हं, हं,
त्याचा सराव म्हणूया की त्याची तयारी आपण याआधीच सुरू केलेली आहे आणि रशियामध्ये आपण जाऊन आलेलो आहोत.
हं. सुरू केली आहे. हं, हं,
भारतामध्ये अशा तयारीसाठी जे जे आवश्यक असतं त्याची सुविधा आपण तयार केलेली आहे आणि लवकरच जर काही सगळं काही सुरळीत झालं तर 2 वर्षात भारताचा तिरंगा
हं, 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 हं.
भारतीय जन्माने किंवा एक भारतीय हा अवकाश स्थानक या अंतराळामध्ये जाऊन त्या ठिकाणी फडकवेल हे निश्चित आहे.
हां, तिथे फडकवेल. हे निश्चित आहे. एकूणच आता SunitaWilliams या 9 महिन्यानंतर आल्यात आणि आता त्यांच्या शरीरावर जी काय परिणाम, जी काय झीज झालेली असते, एकूण त्याची काळजी कशी घेतली जाते आणि त्यासाठी काय करावं लागतं?
एकतर काही दिवस त्यांना स्वतंत्र हालचाल करता येत नाही. म्हणजे आता काही दिवस या अर्थाने की हे प्रत्येक व्यक्तीनुसार डिपेंड आहे, त्याच्यावर अवलंबून आहे. काही अंतराळवीर हे पहिल्यांदाच अवकाशात गेलेले असतात, त्यांच्यावर होणारा परिणाम हा कदाचित दीर्घकाळ असतो. तर जे 3 वेळा 4 वेळा जाऊन आलेले आहेत त्यांना त्याची सवय झालेली असते, ते कदाचित या परिस्थितीमधून लवकर बाहेर येतात. तर साधारण आता असं दिसून येतं की 8 ते 10 दिवस त्यांना रिकवर व्हायला लागतात, तर पूर्ववत व्हायला लागतात. ते पटकन उठून चालू शकत नाहीत किंवा एखादं आपण म्हणतो की जमिनीवर आल्यावर त्यांनी अगदी हेवी जेवण केलं तर ते कदाचित त्यांना पचायला सुद्धा त्रास होऊ शकतो.
बचू शकत नाही.
तर पृथ्वीवर ज्या नॉर्मल हालचाली असतात त्या हालचाली सुरू करायला त्यांना साधारण 8 ते 10 दिवस लागतात. कदाचित 5 दिवसांवर सुद्धा हा कालावधी येतो काही जणांचा. पण हाताचे स्नायू असतील, पायाचे स्नायू असतील, त्याचा आपण सर्वाधिक वापर करतो चालताना, बोलताना वगैरे किंवा हालचाल करताना. तर त्याच्यामध्ये थोडी शिथिलता निश्चित आलेली असते, कारण तुम्ही दीर्घकाळ अवकाशामध्ये असता, तिथे शून्य गुरुत्वाकर्षण असतं आणि पृथ्वीवर आल्यानंतर थेट त्याचा भार हा स्नायूंवर पडतो, त्याच्यामुळे काही दिवस जातात. त्याच्यामध्ये मग संबंधित डॉक्टर्स असतात किंवा मानसोपचार तज्ज्ञ पण असतात, कारण ते सुद्धा त्यांच्याशी बोलून, त्यांच्याशी संवाद साधून त्यांना पूर्ववत करण्याचा प्रयत्न करतात.
त्यांची काळजी.
पण मी जसं मगाशी म्हटल्याप्रमाणे जर का आधीचा अनुभव असेल तर काही दिवसामध्ये ही सगळी परिस्थिती पूर्ववत होऊ शकते. SunitaWilliams यांना सुद्धा या सगळ्या प्रक्रियेतून जावं लागेल. कदाचित 4-5 दिवसात ते TV समोर स्वतः एखादा मुलाखत देताना सुद्धा आपल्याला बघायला मिळतील.
मुलाखत देताना दिसतील. नक्कीच. खूपच आशादायी अशी ही मुलाखत झाली आणि एकूणच ही मोहीम सगळ्या जगासाठी तितकीच आकर्षण या मोहिमेचं होतं आणि या मोहिमेचा प्रवास कसा झाला, तिथे अंतराळवीरांनी नेमकं काय केलं आणि तो प्रवासच कसा असतो हा सगळा सरांनी उलगडून सांगितला. सर, तुम्ही BAKHARLiveमध्ये आलात आणि इतकं छान विवेचन केलं, खूप खूप धन्यवाद. Thank you.
आभार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.